तर प्रचाराची रणधुमाळी सुरू होताच भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी उमेदवारांना कानमंत्र दिलाय. विकासाचे मुद्दे घेऊन जनतेसमोर जा, समोरच्यांकडे लाडकी बहीण हा एकच मुद्दा आहे, तुम्ही महिला बचत गटातून उत्तर द्या असं म्हणत शिंदे सेनेवर निशाणा साधलाय. त्यालाच आता शिंदे सेनेचे मंत्री sanjay shirsat यांनी प्रत्युत्तर दिलंय. लाडकी बहीण आमचा बेस आहे, लाडक्या बहिणींचा एकनाथ शिंदे लाडके भाऊ आहेत आणि म्हणूनच त्यांचा शिंदे सेनेला पाठिंबा आहे, म्हणून अनेकांच्या पोटात दुखतं असा टोलाही त्यांनी लगावलाय.
आपल्या समोरच्यांकडे फक्त एकच भाषणाचा मुद्दा, तो म्हणजे काय, तर लाडकी बहीण. दुसरा कोणताच अजेंडा नाही. त्यामुळे आपण सर्व पॅनलमध्ये आपल्या सर्व लाडक्या बहिणी बचत गटाच्या आपल्या बरोबर कशा असतील याची पूर्ण दखल आपण घेतली पाहिजे.
म्हणून आम्ही लाडकी बहीण योजना असेल, विकासाचे मुद्दे असतील, स्थानिक प्रश्न असेल, यावरच ही आमची निवडणूक लढ लढवल्या जाणार आहे. आणि लाडक्या बहिणीचा पाठिंबा हा शिवसेनेला असल्यामुळं अनेकाला सुद्धा पोटात दुखतंय की एकनाथ शिंदे साहेबांसारख्या माणसाने हा चमत्कार केला कसा. आणि म्हणून आता काही जरी झालं तर ते अधोरेखित आहे. लाडकी बहीण योजना कुणाची? ते एकनाथ शिंदे साहेबांची.